नमस्कार, shubha's cooking stopमध्ये सर्वांचे स्वागत. आज आपण खमंग अशी कुरकुरीत तिळाची बर्फी कशी बनवायची ते बघणार आहे. त्यासाठी आपण एक वाटी तीळ घेतलेले आहेत. हे तीळ आपल्याला मंद आचेवरती भाजून घ्यायचे आहेत. तीळ आपल्याला कुरकुरीत करायचे आहेत. खमंग असे हे तीळ आपण भाजणार आहे. तिळाचा रंग बदलत चालला की समजायचं आहे की तीळ भाजले गेलेले आहेत. एकसारखे हलवत ठेवून आपण हे तीळ भाजणार आहे. तुम्ही बघू शकता तिळाचा रंग बदललेला आहे आणि आपले तीळ आता भाजून तयार झालेले आहेत. इथे मी वड्या पोळपाटावरती करणार आहे, त्यामुळे याला आपण तूप लावून घ्यायचे आहे. याबरोबरच लाटण्याला सुद्धा मी तूप लावून घेणार आहे. जर तुम्हाला पोळपाट लाटण्यावरती वड्या करायच्या नसतील तर तुम्ही कट्ट्याला सुद्धा या वड्या थापू शकता. पोळपाट लाटणं आपण तूप लावून तयार करून ठेवलेले आहे. यावरती आपल्याला गरमच वडी घालायची आहे, त्यामुळे ही स्टेप आपल्याला पहिल्यांदाच करायची आहे. पॅनमध्ये आपण दोन चमचे तूप घेतलेले आहे. गॅस हा आपण मध्यम ठेवलेला आहे. आता यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. इथे मी गूळ साधाच घेतलेला आहे. एक वाटी तीळ घेतलेले आहेत आणि त्यासाठी आपल्याला दीड वाटी गूळ लागणार आहे. मंद आचेवरती आपल्याला हा गूळ विरघळून घ्यायचा आहे. त्यासाठी यामध्ये मी दोन चमचे पाणी घालणार आहे. एकसारखे हलवत ठेवून आपल्याला यातल्या गाठी फोडून घ्यायच्या आहेत. इथे मी किसलेला गूळ न वापरता फोडलेला गूळ घेतलेला आहे. वडी करण्यासाठी आपण नेहमी किसलेला गूळ घेतो, पण या ठिकाणी मी तसं न करता उपलब्ध असलेला फोडलेला गूळ घेतलेला आहे. यामध्ये थोडा पिवळा आणि थोडा लालसर रंगाचा गूळ आपण घेतलेला आहे. एकसारखे हलवत ठेवल्यामुळे आता यातल्या गाठी पूर्णतः फुटलेल्या आहेत. आता आपल्याला गुळाचा पाक करायचा आहे. तो कसा बघावा ते सुद्धा आपण बघणार आहे. आता पूर्णतः गूळ विरघळलेला आहे आणि मंद गॅसवरती आपण याचा पाक बनवणार आहे. मी एका वाटीमध्ये गार पाणी घेतलेले आहे आणि त्यामध्ये थोडा थोडा गूळ घालून आपण पाक झाला आहे की नाही ते बघायचं आहे. इथे अगदी मऊ अशी गोळी तयार झालेली आहे, म्हणजे अजून आपला पाक झालेला नाही. आता परत एक दोन मिनटं ठेवून आपण पाक झाला आहे की नाही बघणार आहे.
परत एकदा आपण वाटीत पाक घेतलेला आहे. आता पाक कडक झालेला आहे, तो आवाजसुद्धा करतोय, पण अजूनही तो मऊच आहे. अजून एक दोन मिनटं आपण हा पाक होऊ देणार आहे. अजून एक दोन मिनटं आपण हा पाक गरम ठेवलेला आहे. आता परत एकदा आपण हा तयार झाला आहे की नाही ते बघू. पाण्यात घातल्या घातल्या त्याची गोळी तयार झालेली आहे आणि कटकट असा आवाज होऊन तो आपोआप तुटत आहे. तुम्ही बघू शकता कडक असा हा पाक तयार झालेला आहे. गॅस आता आपण बंद करू. गॅस बंद करूनच यामध्ये आपण तीळ घालायचे आहेत. मगाशी भाजलेले तीळ आपण यामध्ये घालणार आहे. आता यापुढची स्टेप ही खूप फास्ट करायची आहे. तीळ या गुळाच्या पाकामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत आणि लगेचच त्याची बर्फी सेट करायची आहे. थोडा जरी उशीर झाला तर ही बर्फी खूप कडक होईल आणि ती आपल्याला थापता येणार नाही. तीळ आता पाकामध्ये चांगले मिक्स झालेले आहेत. आता आपण तूप लावून ठेवलेले पोळपाट घेऊन त्यावरती हे मिश्रण घालणार आहे. याऐवजी आपण गॅस कट्ट्यावरती सुद्धा हे मिश्रण घालू शकतो. इथे मी पोळपाटावर घालून दाखवत आहे. कट्ट्यावरती तूप लावून त्यावरती सुद्धा हे मिश्रण आपण घालू शकतो. आता हे मिश्रण आपण पोळपाटावर घेतलेले आहे. थोडेसे पातळ आहे त्यामुळे लगेचच आपण ते लाटण्याने पसरणार नाही. एक दोन मिनटं हे मिश्रण आपल्याला गार होऊ द्यायचे आहे आणि मगच आपण लाटण्याने ते पसरवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता मिश्रण आता आपोआप पसरत आहे. एक दोन मिनटं झालेली आहेत. मिश्रण आता थोडेसे गार झालेले आहे आणि लाटण्याला सुद्धा चिकटत नाही आहे. आता आपल्याला हे मिश्रण लाटण्याच्या साहाय्याने पसरवून घ्यायचे आहे. आपल्याला हव्या त्या जाडीमध्ये आपल्याला बर्फी सेट करून घ्यायची आहे. थोड्या जाड असलेल्या कडा मी एकसारख्या करून घेणार आहे. गुळाचा मस्त असा खमंग पाक झाल्यामुळे वास छान सुटलेला आहे आणि या पाकामध्ये तीळसुद्धा चांगले मुरलेले आहेत.
लाटण्याच्या साहाय्याने आपण बर्फी सेट केलेली आहे. आता गरम असतानाच ही बर्फी आपल्याला कटसुद्धा करायची आहे. जर आपण ही बर्फी गार होऊ दिली तर ती कट करता येणार नाही. आपल्याला हव्या त्या आकारामध्ये आपण ही बर्फी गरम असतानाच कट करायची आहे. यावरती आपण सुक्या खोबऱ्याचा किससुद्धा वापरू शकतो, पण इथे मी कोणत्याही प्रकारे त्यावरती खोबरे घातलेले नाही. वडीचा रंग खूप छान आलेला आहे, वासही खूप खमंग आलेला आहे. बाजारात विकत मिळते तशी ही खमंग अशी बर्फी आपण बनवलेली आहे. फक्त वीस मिनिटामध्ये ही बर्फी सेट होते. वीस मिनिटं झालेली आहेत, बर्फी कडक झालेली आहे, त्यामुळे थोडासा जोर लावून आपल्याला ही बर्फी वेगळी करायची आहे. तुम्ही बघू शकता आपोआप बर्फी पोळपाटापासून वेगळी झालेली आहे. छान रंग आहे आणि कुरकुरीत अशी ही बर्फी आपण बनवलेली आहे. दुकानात मिळते अशी ही कुरकुरीत बर्फी अगदी सोप्या पद्धतीने आज आपण बनवलेली आहे. गुळाचा पाकसुद्धा परफेक्ट असा आपण कसा बनवायचा ते पाहिलेले आहे. तुम्हीही नक्की ट्राय करा तिळाची बर्फी माझ्या पद्धतीने. रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.